नमस्कार मंडळी, मी विक्रांत VP ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही खूप छान असताल, मजेत राहा, आनंदी राहा. आज आहे गुरुवार आणि गुरुवार म्हणजे की स्वामींचा दिवस असतो, स्वामींचा वार असतो. आणि बारामतीमधलं खूप प्रसिद्ध असं मंदिर जे सिद्धेश्वराच्या बाजूला श्री स्वामी समर्थ भक्ती मंडळ या नावाने प्रसिद्ध आहे. भाविक लोक येतात, या श्रद्धेने दर्शन घेतात आणि स्वामी समर्थ महाराज त्यांचे दुःख नष्ट करतात, दूर करतात, संकट नष्ट करतात. आणि खूप सुंदर असा सोहळा इथं भरतो दर गुरुवारचा. खूप काही भाविक लोक इथं प्रसाद म्हणून शिधा वाटप करतात. त्यानंतर दुपारचं जेवण असतात, आरती असते सकाळची स्वामींची. दर गुरुवारी खूप लोकांची गर्दी असते. ह्याच गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर चला आपण जाऊया स्वामींचं दर्शन घ्यायला. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यानंतर लाईक करत चला, शेअर करत चला. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. तर चला आपण जाऊया स्वामींचं दर्शन घ्यायला. श्री स्वामी समर्थ.